राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी, सोयाबीनचे दर हे 5000 रुपयाच्या पार त्या ठिकाणी गेले आहेत. जालना बाजार समितीमध्ये सोयाबीनला तब्बल 4500 रुपयाचा भाव त्या ठिकाणी मिळताना दिसतो. सोयाबीनच्या भावात आणखी तेजी येणार असल्याचा अंदाज व्यापाऱ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी व्यक्त होताना दिसतोय. जालनासोबतच त्या ठिकाणी लातूर बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, हिंगणा बाजार समिती असेल, वर्धा बाजार समिती असेल, मूर्तिजापूर बाजार समिती असेल, अकोला बाजार समिती असेल, अशा महत्त्वाच्या बाजारपेठेत सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबत हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय. शेतकरी मित्रांनो, 15 जून रोजीचे बाजारभाव आपण पाहतोय. पहिली बाजार समिती या ठिकाणी जालना, विक्रमी आवक झाली आहे 680 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 3600 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4500 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची मुरुम बाजार समिती, याच्यामध्ये जी आवक झाली आहे ती आहे 60 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 4075 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय मुरुम बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4175 रुपये प्रति क्विंटल. आवक सोयाबीनची आता कमी होताना दिसत आहे. यानंतरची बाजार समिती आहे नागपूर. आवक झाली आहे बघा 206 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 3800 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4240 रुपये प्रति क्विंटल. इथं सुद्धा आवक या ठिकाणी आता कमी झालेली आहे. यापुढची बाजार समिती आहे वाशिम. विक्रमी आवक या ठिकाणी झाली आहे 3000 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 3800 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4440 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती म्हणजे त्या ठिकाणी बार्शी. आवक झाली बघा 183 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 4100 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4250 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी अकोला. आवक झाली बघा 1862 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 4000 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4305 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी हिंगणघाट. आवक झाली बघा 544 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 2300 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय हिंगणघाट बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4345 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी हिंगोली. आवक झाली बघा 144 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 3800 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय सोयाबीनला हिंगोली बाजार समितीमध्ये 4100 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी आंबेजोगाई. आवक झाली बघा 115 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 3561 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4204 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी उमरेड. आवक झाली बघा 550 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 3800 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4410 रुपये प्रति क्विंटल.